नमस्कार मित्रांनो, जिल्हा अंतर्गत बदली अपडेट 2025 काल दिनांक 20 जून 2025 रोजी काढलेल्या नवीन पत्रानुसार संवर्ग शिक्षक भाग 1मध्ये भाग घेतलेल्या अथवा न घेतलेल्या जे शिक्षक 30 जून 2026पर्यंत सेवानिवृत्त होत आहेत अशा शिक्षकांची यादी विन्सिसकडून प्रकाशित होईल. त्या यादीतील शिक्षकांकडून ज्या शिक्षकांना बदली हवी आहे अथवा बदली नको आहे अशा शिक्षकांकडून बदली हवी किंवा नको याबाबत हमीपत्र घ्यायचे आहे व तसे ईमेलद्वारे विन्सिसला अवगत करायचे आहे. तरी यादी आल्याबरोबर कार्यालयाकडून आपणास अवगत केले जाईल. ही प्रक्रिया आजच पूर्ण करायची असल्याने ज्या शिक्षकांना 30 जून 2026ला सेवानिवृत्त होत आहेत त्यांनी कृपया दक्ष राहावे. हे काम आज पूर्ण करायचे असल्याने आपण याबाबत दक्ष राहून या कार्यालयाशी संपर्क साधून पूर्ण करून घ्यावे व तसे कार्यालयास कळवावे, अशा प्रकारचा मेसेज आज आलेला आहे. त्यानुसार विन्सिसकडून जे शिक्षक 30 जून 2026ला सेवानिवृत्त होत आहे त्यांची यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. त्यानुसार ज्या शिक्षकांना बदली हवी आहे किंवा ज्या शिक्षकांना बदली नको आहे याबाबतच्या हमीपत्राचा नमुना देखील विन्सिसकडून प्राप्त झालेला आहे. तो नमुना आपल्याला भरून आपल्या कार्यालयात द्यावायचा आहे आणि हे काम आजच्या आज म्हणजे उद्या दिनांक 21 जून रोजी पूर्ण करायचे आहे.